नाही, निवडणुकीच्या अगोदर मॅनिफेस्टोमध्ये आम्ही स्पष्टपणे कापूस आणि सोयाबीनचा उल्लेख केला आहे की मिनिमम सपोर्ट प्राईस त्यांना प्राप्त झाली पाहिजे. त्यांचे कष्ट, परिश्रम, मेहनत या सोयाबीनच्या संदर्भामध्ये सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की या विधानसभेचे प्रश्न उपस्थित केले जाईल आणि सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी सकारात्मक उत्तर देत शेतकऱ्यांचा हा जो जीवनाचा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, सरकार हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येईल असा मला विश्वास आहे.
काल करुणा मुंडे यांनी म्हटलं होतं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आहे आणि तो अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी स्वीकारला जाईल.
आता त्यांनी काय म्हटलं याच्यावर त्यांनीच प्रतिक्रिया द्यायची आहे. आता सरकारच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की चौकशीमध्ये तथ्य असेल तर कोणालाही आम्ही सोडणार नाही. तर मला वाटतं की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी भूमिका सरकारची स्पष्ट केली आहे, तर आपण वेट अँड वॉच.
केंद्रीय मंत्र्याच्या मुलीची खरं तर छेड काढण्यात आल्याचा प्रकार घडला होता, त्यामुळे राज्यात कुठेतरी कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे अशा पद्धतीचा आरोप होता आणि अधिवेशनातही विरोधकांनी गदारोळ केला.
अतिशय दुःखदायक आणि दुर्दैवी प्रसंग आहे. खरं तर रक्षाताईचं नावच रक्षा या शब्दात आहे. मला वाटतं की मी काल त्यांचा या संदर्भातला इंटरव्ह्यू बघत होतो, मलाही दुःख झालं आणि याच्या संदर्भातल्या कायद्यामध्ये काही त्रुटी आहेत. या अधिवेशनामध्ये हा विषय मांडणं गरजेचं मला वाटतं आहे, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचा उपयोग करून काही टवाळखोर लोक मुलींना विविध माध्यमातून त्रास देतात, कधी त्यांचे फोटो काढले जातात. गरीब मुलींना यातून किती मनस्ताप होतो, म्हणजे हा खुनापेक्षा जास्त गंभीर गुन्हा आहे, कारण तो खुनामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू हा एकदा होत असेल तर इथं तर रोज मृत्यू होतो त्या गरीब मुलीचा, ब्लॅकमेलिंग केलं जातं. आणि आमचे कायदे एवढे अपुरे आहे की आम्ही सांगतो ITच्या कायद्यामध्ये कोणी जर असं केलं तर त्याला आम्ही बेलेबल ऑफेन्स करतो. हे जेव्हा ठाणेदार सांगतात ना तेव्हा तळपायाची आग मस्तकात येते आणि वाटतं की जय भवानी जय शिवाजी म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात अशा कृत्याबद्दल ज्या पद्धतीने शिक्षा दिली जायची ती दिली पाहिजे. काय चालू आहे हा विचार करणं गरजेचं आहे आणि हे कायदे बदलवण्यासाठी काही कायदे अशासकीय विधेयकं मीही सुचवली आहे.
भाऊ, तुमची सुरुवात.